तर बघा, एका वर्षाच्या पाठीमागं माझी एक मैत्रीण झाली होती. आमच्या दोघींमध्ये मैत्रीचं नातं एवढं जे गठ्ठ झालं होतं, तर तिला काय दुःख असलं ना की तिचं दुःख ती माझ्याबरोबर शेअर करायची आणि मला पण काय आडी अडचण आली ना की मी तिच्याबरोबर शेअर करायची. म्हणजे मैत्रिणीचं नातं हे असं असतंय की एका मेरीचं दुःख एका मेरीला सांगण्यासाठी असतंय. आणि असंच काहीतरी आमच्या दोघींमध्ये नातं निर्माण झालं होतं. पण ती जास्त करून तिच्या नवऱ्याचं लय गाऱ्हाणं माझ्या पुढं गायची की नवरा माझा मला लय त्रास देतो या, हानमार करतोय, शिव्या गाळ्या करतो या. आणि तिचं ते दुःख बघून मला कुठंतरी एवढं वाईट वाटायचं का तर बिचारी किती सहन करते नवऱ्याचं. आणि अजूनच तिच्याबद्दल मला इतकं जी मनामध्ये माझ्या तिच्याबद्दल प्रेम निर्माण झालेलं की एवढं सहन करून पण बिचारी नवऱ्यापाशी राहतीया. त्याचं पण खूप चांगलं वाटायचं की किती चांगली आहे बिचारी, मला असं म्हणजे माझ्या मनामध्ये असं वाटायचं. पण थोड्या दिवसांनी तिने नवऱ्याचं कमी गाऱ्हाणं आणि एका पोराचं गाऱ्हाणं मला सांगायला लागली. बरं, जोपर्यंत मला तिच्या नवऱ्याचं गाऱ्हाणं सांगायची तोपर्यंत मी तिचं ऐकून घ्यायचे. पण ज्यावेळेस ते एका पोराचं गाऱ्हाणं सांगायला लागली तर मी एवढं ऐकून नाही घ्यायचे, म्हणजे कानामागं टाकायचे, एवढं सहसा लक्ष द्यायची नाही तिच्याकडं. पण ती त्या पोराबद्दल एवढं जी मन लावून मला काही गोष्टी सांगायची ना की मला न विलाजाने म्हणजे ऐकायचं नसलं तरी मला ऐकून घ्यायला लागायचं, का तर मैत्रीण होती. बरं, ती सांगायची अशी, म्हणजे तिची जी स्टोरी आहे ती सुरू अशी झाली होती. तिच्या बिल्डिंगमध्ये राहत होती, म्हणजे तिच्या फ्लॅटमध्ये राहत होती. तिथं समोरच्या फ्लॅटमध्ये बॅचलर पोरं राहत होती. बरं, त्यातलं एक पोरगं, किती राहत होती हे मला पण नाही माहिती पोरं. त्यातल्या एकाच पोराबद्दल तिने मला सांगितले, दुसऱ्या पोराबद्दल मी विचारलं नाही, तिने मला सांगितलं नाही. मग ते जी एक पोरगं होतं, ज्या पण वेळेस ह्यांच्या नवरा बायकोमध्ये भांडणं होत्याल, फ्लॅटमध्ये कसं असतंय, असे समोरासमोर जर घरं असली ना तर एका मिरीचं एका मिरीला ऐकू येऊ शकतं. कदाचित त्या पोराला ह्यांच्या काही घरामध्ये भांडणं टंडणं चालली असली तर त्या पोराला ऐका येत असणार आहे. मग ज्या पण वेळेस ह्यांची भांडणं व्हायची तेव्हा ते काय कान लावून ह्यांच्या घराला बसायचं काय माहिती ते पोरगं समोरचं. ज्या पण वेळेस ह्यांची भांडणं व्हायची त्यावेळेस ते पोरगं कुठं पण भेटलं की तिला सहानुभूती दाखवायचं.
म्हणजे काय दाखवत असेल सहानुभूती? माझ्या अंदाजे हेच दाखवत असेल सहानुभूती की आज तुम्हाला लय मारलं का हो, कशावरून तुमची भांडणं झाली, नाहीतर काय. आणि कसं असतं, पहिलं तर मी तुम्हाला हे सांगते की आपल्या नवरा बायकोंमध्ये भांडणं झाली ना आणि दुसऱ्यांनी जर आपल्याला जास्त सहानुभूती दाखवली ना की आपलं प्रेम जे आहे ना, म्हणजे अट्रॅक्शन जे असतं ना, ते त्याच्यावरती जास्त होतं आपलं. कधी कधी काही बायकांचं मी असं पण लय वेळा बघितलंय बरं का. तर असंच काहीतरी तिच्याबद्दल पण झालेलं. बरं, एवढं झालेलं की म्हणजे लगेचच्या लगेच तर ह्यांचं काही जुळलेलं नसणार आहे, त्याला बरेच दिवस झालेले असणार आहे. पण ती मला ह्या गोष्टी सांगायला जराशी घाबरत होती, कारण तिला माहिती आहे की मला अशा काही गोष्टी सहसा आवडत नाहीत आणि मी म्हणजे असं खटक्यावर खटका पाडते, म्हणजे जे असेल ना ते तोंडावरती, भलं मग ते राग आला समोरच्याला तरी चालेल. मग झालेलं असं बघा की मग ह्यांच्या दोघांमध्ये म्हणजे काय बोलणं चालणं काय झालेलं असणार आहे की हे पोरगं लयच तिच्यावरती म्हणजे लयच तिला सहानुभूती दाखवत असणार आहे. आणि मग हिचं पण त्या नवऱ्यावरती कमी आणि त्या पोरावरती प्रेम झालं. बरं, ही ही जी होती ही माझी मैत्रीण, ती 40ला गाठायली, म्हणजे 40 वय तिचं. आणि जे पोरगं होतं ना ते त्याचं 25, 26, 27 असं अशापर्यंत वय असणार आहे. म्हणजे ज्या पण वेळेस मी त्याला बघितलं ना त्यावेळेस मी लगेच ओळखलं की हे एवढ्या एवढ्या वयाचं असणार आहे. म्हणजे तिने मला सांगितलं नव्हतं पण मला कळलेलं होतं की हे एवढ्या एवढ्या वयाचे असणार आहे. बरं, 40 वर्षामध्ये पण माणसाचं प्रेम होतं हे पण मला कुठंतरी लय नवल वाटत होतं. म्हणजे आता ह्या सोशल मीडियामुळं तर मला कळतंयच, पण आपण ज्याला आपलं मानलेलं असतं या आणि ते माणूस जर अशा चुकीच्या वळणावरती निघालेलं असलं तर कुठंतरी मला त्या गोष्टीचं म्हणजे मी त्या गोष्टीला अजिबातही सहमत नव्हते. मला ते इतकं चुकीचं वाटत होतं आणि रॉंग वाटत होतं. का तर हे बघ, म्हणजे ज्या पण वेळेस आमची म्हणजे ज्या पण वेळेस तिच्या नवऱ्याचं ते सांगायची ना, त्याच्या आधी तिचा नवरा लय चांगला होता, लय चांगला म्हणजे एवढा तिच्यावरती प्रेम करायचा, लय म्हणजे लय प्रेम करायचा. आणि महत्वाचं म्हणजे त्यांचं लव्ह मॅरेज झालं होतं. लव्ह मॅरेजमध्ये बरं एकदा प्रेम होईल माणसाचं, परत पण कसं काय प्रेम होईल, ह्या पण माझ्या पुढं एक प्रश्न उभा होता. पण लव्ह मॅरेजमध्ये काही आडी अडचण असतील त्याच्या, बरं तो चुकीचा वागला, मग आपण पण कशाला चुकीचं वागायचं ना, आपण सरळ वळणावरती जायचं ना, कधी नाही कधी आपल्याला चांगले दिवस येणारच आहे. हे डोक्यात धरून का बायका चालत नाहीत मला हे पण काय कळत नाही. तो चुकीचा वागला तर मग आपण कशाला चुकीचं वागायचं ना. मग ही कुठंतरी चुकीचं वागत होती, मला हे समोर दिसत होतं.
पण तिच्या खुशीसाठी मला हा हाच म्हणायला लागायचं. आणि मला असं वाटायचं कुठंतरी म्हणजे मैत्रीमध्ये जर मी जर तिला चुकीचं असं बोलले तर कुठंतरी तिला त्या गोष्टीचं वाईट वाटेल आणि ती कसं होईल माहिती आहे का, मैत्री आहे ना आमच्या दोघींमध्ये, मैत्रीमध्ये म्हणजे फाटाफूट होईल. म्हणजे मी पण तिच्याबरोबर बोलणार नाही, तिला असं वाटत होतं की मला असं वाटत होतं ती माझ्याबरोबर बोलणार नाही आणि तिला पण असं वाटत होतं की ही माझ्याबरोबर बोलणार नाही, असं म्हणजे आमच्या दोघींमध्ये काय झालेलं. आणि मनाने खूप चांगली होती ती जी होती ना माझी मैत्रीण, मनाने खूप चांगली होती आणि स्वभाव पण तिचा लय चांगला होता. पण कसं काय तिचं असं वाकडं पाऊल पडलं ते सुद्धा मला कळालं नाही. म्हणजे ज्या पण वेळेस तिने त्या पोराबद्दल मला सांगितलं ना तेव्हाच मला कुठेतरी राग आला होता किंवा मला असं वाटत होतं झटकीपट बोलावं, पण मला असं लगेचच्या लगेच म्हणजे असं मन पण दुखू वाटाना तिचं, कारण की मला असं वाटलं की अशा अशा वेळेला आहे ना समजून सांगणं पण आहे ना आपण म्हणजे त्या लोकाला आहे ना आपण मूर्ख वाटतो. ज्याचं पण प्रेम होईल ना त्याला आपण किती समजून सांगावं, आपण चुकीचं वाटतो, भले तिचा नवरा तिला चुकीचं वाटतंय, मग आपण कसं काय तिला बरोबर वाटणार आहे. तिला ते जो पण सांगतोय ना प्रेम ज्याच्यावरती आहे तिचं प्रेम झालंय तोच तिला बरोबर वाटणार, भले तो त्यांना तिला चुकीच्या रस्त्यावरती नेला तरी पण तिला बरोबर वाटणार. बरं आता झाला असं महत्वाचं पॉईंट, महत्वाचा विषय मी तुम्हाला सांगते. तर बघा झालेलं असं की असंच त्यांचं बरेच दिवस, पण मी सहसा मग नंतर नाही ना एकदा बघा असं झालेलं की ज्या पण वेळेस मी तिच्या घरी जाईल ना त्यावेळेस ना तिथल्या बिल्डिंगमधल्या बायका माझ्याकडे राखा राखा बघायच्या. आता का बघायच्या ते पण मी तुम्हाला सांगते. ह्याच्या आधी ज्या वेळेस तिने मला ह्या सगळ्या गोष्टी सांगण्याच्या आधी म्हणजे त्या पोराचं आणि तिचं काय अफेअर चालू होतं त्याच्या सांगण्याच्या आधी ज्या पण वेळेस मी जाईल ना त्यावेळेस त्या बिल्डिंगमधल्या बायका माझ्याकडे रखा रखा बघायच्या. बरं का बघायच्या, मला पण हा प्रश्न उभा राहायचा की ह्या बायका माझ्याकडे का बघत असतात. तर त्या बायकांना असं वाटायचं की म्हणजे अशा गोष्टी काही लपून राहत नाहीत, आपण जरी मांजर जरी डोळं झाकून दूध पित असले ना तरी इतर लोक मांजरीला बघत असतात, हे मांजरीला माहिती नसतं. तर तिला तसं वाटायचं की मी जे करते ना हे करते मी तर हे कुणालाच कळत नाही, पण ते सगळ्यांना माहिती असते, अशा गोष्टी काही लपून राहत नाही. मग त्या बायका मायका का बघायच्या तर ते मी तुम्हाला सांगते की त्यांना वाटायचं असं की ही जर असं आहे, हिचा बॉयफ्रेंड आहे, म्हणजे लग्न होऊन पण हिचा बॉयफ्रेंड आहे म्हणल्यावरती माझा पण असेल, म्हणजे माझा पण असेल, हिचा पण असणार आहे म्हणजे माझा. मग अशा दृष्टिकोनाने त्या बायका मायका बघायच्या. पण मी नंतर नंतर तिच्या घरी पण म्हणजे टाळाटाळ करायला लागले जायला, की कसं आहे माहिती आहे का, लोकांनी असं असं आपल्यावरती कधी बोट दाखवलं नाही पाहिजे, बरोबर का नाही. सहसा मी एवढं लोकांचं लक्ष देत नाही, कारण आपण क्लिअर असल्यावर लोकांकडे कशाला लक्ष द्यायचे आणि लोकांना काय आपण सफाई द्यायची या, लोक काय चांगलं राहिले तरी वाईटच म्हणतात, तर एवढे लक्ष देत नव्हते. पण मला फक्त प्रश्न हा पडलेला, म्हणजे मला माझ्या पुढं प्रश्न हा उभा राहिला होता की आपण हिला कधी चांगल्या वळणावरती आणू. हा म्हणजे हा लय मोठा माझ्यासाठी, म्हणजे मी लय ही मनामध्ये जिद्द धरली होती की हिला आपण कधी कुठल्या चांगल्या वळणावरती, म्हणजे हिला ह्यांचं आहे ना ह्यांचं कधी तुटेल. मला तर असंच झालेलं की ह्यांचं लवकरात लवकर ह्या पोराचं निज रिलेशन तुटावं आणि परत तिचं तिच्या नवऱ्याबरोबर व्यवस्थित चांगलं व्हावं, असं मग मला लय वेळा वाटायचं बरं का.
बरं, महत्वाचा पॉईंट झाला असा की ह्यांचं आहे ना देणं घेणं पण चालू झालं. देणं घेणं म्हणजे असं की पैशा पाण्याचा व्यवहार पण ह्यांच्या दोघांमध्ये, ह्या पोरामध्ये आणि हिच्यामध्ये. तर तो नवरा काय एवढा हिला पैसे देत नसेल, काय अडी अडचण असतील त्याच्या पण हिने समजून घ्यायला पाहिजे होत्या. पण आणि कधी कधी असं पण व्हायचं बरं का महत्वाचं, की ही ज्या पण वेळेस त्याच्याबरोबर फिरायला जायची ना, त्यावेळेस ती माझं नाव सांगून जायची की मी रुपाली बरोबर आहे म्हणून. आणि व्हायचं असं की तिचा नवरा आहे ना तिचा, त्याचा लय माझ्यावरती विश्वास, म्हणजे त्याला म्हणजे माझा स्वभाव माहिती होता. अजून मी असं तिच्या नवऱ्याबरोबर कधी बोलायची नाही, म्हणजे मला मी तर कुठल्या माणसाबरोबर बोलत नाही तिच्या नवऱ्याबरोबर, पण त्याला त्याने ओळखलेलं की ही रुपाली चांगली आहे म्हणून साठी मग ते अजिबात माझ्याबरोबर कुठं पण लावायचा तिला. आणि त्याला त्याच्या पण थोडाफार कानावरती आलेला असणार आहे, म्हणून कदाचित तो लई त्रास देत असणार हिला, मला पण असंच वाटतं या. पण झालं असं, आणि मग ती अशीच करायची ना, माझं नाव सांगूनच ती फिरायला पण जायला लागली. आता आता देवा काय करावं, कधी कधी काय व्हायचं की तिचा म्हणजे तिच्या नवऱ्याचा कधी कधी एकदा दोनदा तर मला असं म्हणजे इतके मी फसलेले, तर ते जाऊ द्या, ते जर सांगायचं म्हणलं तर लय मोठा व्हिडिओ होईल, शॉर्टकटमध्ये मी तुम्हाला सांगते. तर झालं असं बघा, मग असं ह्यांचं देण्या घेण्याचं पण म्हणजे पैशा पाण्याचं पण हे झालं. आणि एकदा काय केलं, तिला काहीतरी सोन्याचं त्या पोराने तिला सोन्याचं काहीतरी घेतलं, बरं सोन्याचं घेतलं काहीतरी. मग थोड्या दिवसांनी म्हणजे 2-3 महिन्यांनी त्या पोराला लय गरज लागली. मग त्या पोराने हिच्या कोण थोडाफार पैसे पण घेतलेलं, म्हणजे पैसे पण घेतलं आणि म्हणला मला लय गरज आहे, म्हणजे गावाला माझ्या लय आडी अडचण काय सांगितलं असेल, मी तर तिचं एवढं ऐकत पण नव्हते, मला इंटरेस्ट पण नव्हता तिच्या तसल्या गोष्टीचा ऐकायचा. भले तू खरातलं सांग, नवऱ्याचं सांग, त्यात मला इंटरेस्ट आहे, पण असल्या गोष्टीचा मला अजिबात इंटरेस्ट नव्हता सांगायचा, म्हणजे ऐकायचा मला ती सांगायची ना तर मला ऐकायचा अजिबात इंटरेस्ट नव्हता. मग तिने काय केलं, त्या पोराने काय केलं, तिच्याकून बघा गळ्यातलं तिचं काही सोनं होतं, म्हणजे मंगळसूत्र होतं गळ्यातलं, जवळजवळ असं त्यांनी ना 2 का 2.5 लाख आत्ताच्या घडीला मी तर म्हणते 2 का 3 लाखाचं तिचं गळ्यातलं होतं. म्हणजे सोनं आता किती महाग आहे. तर म्हणला मला लय गरज आहे, म्हणजे ह्यांचं एवढं प्रेम झालं होतं की ही सोनं सुद्धा त्याला देऊन बसली होती की धर तुला लय गरज आहे. तर बरं आपल्या पोराबाळांचा, बरं तिला 2 लेकरं पण, आपल्या पोराबाळांचा विचार करावा, आपल्या नवऱ्याचा, आपली फॅमिली आपल्यासाठी महत्वाची असते, बायका का असं करतात. बरं सोनं दिलं त्याला, बरं सोनं दिलं तर म्हणला मला गावाला जायला लागल आणि माझं काय घरातली अडचण आहे, म्हणजे तिला सांगितली होती काय अडचण आहे घरातली, तर मला तर तिने काय विचारलं नव्हतं देव का नको, तिने ते आपलं दिलं होतं. मग गेला तो घेऊन. बरं, गेला घेऊन तसा जी तो फरार झाला आणि त्याने जे सांगितलं होतं ना गाव त्याचं कुठलं तरी लांबूनचं तिकडं सांगितलं होतं, ही फोन लावून लावून परेशान झाली. बरं, त्याच्या मित्रांना पण फोन लावायला, त्याच्या फोन लावला तरी तो फोनच उचलायचा नाही अजिबात, कुणाचाच फोन उचलत नव्हता अजिबात. मग का थोड्या दिवसांनी ही तर वर शॉकमध्ये, आता एवढं सोनं तर घेऊन गेला, एक तर प्रेमात पण बरबाद झाली आणि सोनं पैसे परी पैसे गेलं, प्रेम गेलं हिचं खड्ड्यात. आणि मग जी पोरं होती त्यांची, म्हणजे जी त्याचे मित्र, त्याने तिकडं टेटस ठेवलेलं ह्या पोरांच्या मोबाईलमध्ये दिसलं. आता टेटस जे असं दिसलं, त्याच्या लग्नाचं टेटस दिसलं. म्हणजे ह्या पोराने तिकडं गेला, लग्न केलं हिच्या पैशामध्ये, बायकोला सोनं नाणं हिच्या पैशामध्ये केलं असेल आणि हिला डायरेक्ट ब्लॅकलिस्टमध्ये टाकली आणि डायरेक्ट हिला म्हणजे कटच करून टाकली त्या लाईफमधून. बरं, मी मग ती माझ्यापाशी काय तिचं मग रडत होती आणि गागत होती. आता करणार काय? 2-3 लाखाचं सोनं म्हणजे जवळजवळ आताच्या घडीला ते 2-3 लाखाचं सोनं, एक तर 2 तोळं सोन्याचं होतं वाटतं तिचं. एवढं काय कन्फर्म मला माहिती नाही. ती गळ्या बिळ्यात घालायची, कानात बिनात. एकदा फक्त तिला सोन्याचं कानातलं ह्यानी केलं होतं. बाकी नंतर नी ह्यानी म्हणजे तिच्याकून लालच तिला दाखवली की धर हे सोन्याचं कानातलं. मग हिला असं वाटलं की बायकांचं मन लय मोठं असतंय म्हणतात ना, तर हिचं तर लयच मोठं निघालं. तर मग त्याला तिला लालच दाखवली की धर हे सोन्याचं आणि नंतर मग तुला कानातलं. मग तिला असं वाटलं की हा बाबा हे किती चांगलं आहे, मला सोन्याचं कानातलं केलं यांनी आताच्या घडीला, मग चला आता हे ह्याला मदत करणं गरजेचं आहे. म्हणून हिने मंगळसूत्र आणि सोन्याचं कानातलं ते काहीतरी व्याल बिल सगळं हे त्याला देऊन टाकलं, का तर त्याची गरज होती म्हणून. बरं, नंतर एवढं मोठं प्रकरण झालं. प्रकरण म्हणजे असं झालं, नंतरनी नवऱ्याला ह्याच्यातलं काहीच माहिती नाही, अजिबात काहीच माहिती नाही. मग मी तिला एक सल्ला दिला, तर चांगला दिला का वाईट दिला हे तुम्ही कमेंटद्वारे मला सांगा. तर बघा, मी असा तिला सल्ला दिला, व्हिडिओ लईच मोठा झाला, शॉर्टकटमध्ये मी सांगते आता तुम्हाला. तर मग मी तिला बघा असा एक सल्ला दिला की तू हे ना एक काम कर, तू हे ना ह्या सगळ्या गोष्टी तुझ्या आईला सांग, कारण की नवऱ्याला तर तू सांगू शकत नाहीस का तर तुला आयुष्यभर नवरा तुझा बोळ दाखवणार नाही, तर तुला कुत्र्यासारखी हाणल आणि हाणून ते हाणून तुला आयुष्यभर त्याचं टोमणं ऐकून घ्यायला लागेल. आणि असं मानसिक मानसिक स्थितीमध्ये माणूस आहे ना काही पण चुकीचं पाऊल उचलतं. तर मी म्हणलं तू नवऱ्याला काय ह्या गोष्टी सांगू नको, कुणालाही ह्या गोष्टी सांगू नको, तुझ्या आईला सांग ह्या गोष्टी सगळ्या. आणि आईला सांग, तर आईला असं सांग की असं पण आईला पण नको सांगू की असं असं माझा मित्र होता. आईला तरी सांगायची लाजच वाटणार ना हो अशा काही गोष्टी, आपण पराक्रमच केलाय तसं आईला तरी कसं सांगणार अशा गोष्टी. तर असं सांग की माझी मैत्रीण होती, तिला मी मदत केली आणि ती डायरेक्ट निघून गेली म्हणून.
असं आईला सांग ह्या गोष्टी. तर मग तिने त्या गोष्टी आईला सांगितल्या. मग आईचं मन कसं असतं या की नको बाबा आपल्या पोरीचा संसार तुटायला. मग आईनी थोडीफार त्या मदत केली. ते जे सोनं हे केलं होतं, जे ते घेऊन गेलं होतं का, तर नवरा उद्या विचारणार नाही का तुझं कानातलं कुठं गेलं, तुझं गळ्यातलं कुठं गेलं. म्हणून मग काय केलं आईनी, तिच्या आईनी तिला मदत केली पैशाला त्या. तर मग ती आत्ता बघा म्हणजे लय मोठं हे प्रकरण झालं होतं का. तर बघा तुम्ही म्हणताल की तिने पोलीस कंप्लेंट, पण पोलीस कंप्लेंट तरी करणार कशी काय, भीती हे ना, नवरा नांदवल का असं असं केल्यावरती. ह्या सगळ्या गोष्टी बायकांनी पहिलाच विचार करून करायला पाहिजे, पण हिने नव्हता विचार केला. आणि दुसरी म्हणजे इज्जत, इज्जत पण महत्वाची आहे ना. इज्जत तर जाईलच जाईल, पण नवरा पण नांदवणार नाही आणि धड माहेरची नाही राहणार, ही सासरची नाही, आणि ज्याच्यावर प्रेम केलं त्याची नाही, ते तर कवा नकोच पळून गेला सगळं घेऊन. म्हणजे हे सगळं प्रॉब्लेम मध्येच फसलेली ती. तर पण आईला सांगितलं की माझ्या मैत्रिणीने मला अशी अशी फसवली फसवली आई. मग आईला वाटलं की चला बाबा आपल्याला पुरीचा संसार नाही तुटावा म्हणून आईने तिला मदत केली. तर बघा हे अशी घटना घडलेली आहे. तर व्हिडिओद्वारे मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की असल्या लफड्यामध्ये नका पडू तुम्ही. आणि जे बी असतंय ना, म्हणजे आपला नवरा जे असतोय ना तोच आपला सर्वच काय असतो या. आणि हे जे असतात ना, आपण असं म्हणतो की आपल्यावरती लय प्रेम करतोय, तर ही आहे ना फक्त वाहत्या पाण्यामध्ये हात धुवून घेणारी लोक असतात. ही अशी जी पोरं असतात ना, ही वाहत्या पाण्यामध्ये हात धुवून घेणारी असतात. अशा पोरांच्या काही नादाला लागू नका. जे बी आपला नवरा असतो देव द्या ना त्रास, आता नाही पण उद्या तरी सुधरल ना नवरा. आणि नाही सुधारला तर नाही सुधारला. जर नवरा असा खराब निघाला ना, नवरा असा बेकार निघाला ना, वागू दे ना किती नवऱ्याने वाईट वागायचं, पण आहे ना त्या बाईचं मुलगा चांगला निघतो. बघा तुम्ही कधी सुद्धा हे माझं बोलणं देणार ठेवा. ज्या बाईने त्रास काढलाय नवऱ्याचा आणि क्लिअर कट वागली ना, त्या बाईचा मुलगा चांगला, कारण मुलगा हे सगळं आईला किती त्रास झालेला हे बघत असतो या. आणि मुलगा तिच्या नशिबाला हमखास चांगला निघणार. आणि बापाची कमी जी आहे ना, जे सुख बापाने दिलं नाही ते मुलगा आईला देणार. बघा मी काय म्हणते, जर आपण क्लिअर वागायला असल्यावरती आणि कुठल्याही गोष्टीत म्हणजे कुणीही आपल्या का असं बोट नाही दाखवलं पाहिजे, असं बाईच्या जातीने वागलं पाहिजे. तर तुम्हाला काय वाटतंय ह्या? आणि खरं झालेलं आहे बरं का, मी तिचं नाव बिव नाही सांगणार, कारण की आता कुठंतरी तिचा संसार सुरळीत चाललेला आहे. तर नाव बिव नाही त्या मैत्रिणीचं सांगू शकणार. तर आता पण आमचं कॉन्टॅक्ट आहे, पण चुकीच्या मार्गावरती गेली होती कुठंतरी, तिला मी चांगलं सल्ला दिला आणि आता थोडंफार तिचं चांगलं चाललेलं आहे. तर एवढ्यातच व्हिडिओ स्टॉप करते आणि व्हिडिओ लय मोठा झालेला आहे. तर धन्यवाद सगळ्यांना माझा व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. बाय बाय सगळ्यांना, ठेवते बरं का आता.